ओ तन्मय शेठ, हे काय आहे? बुलेट, सायकल, बॅग, बॅग भरून गिफ्ट, काय विषय हा?
अरे भाऊ, विषयच लय खास आहे, कारण ओम इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलाय महाराष्ट्रातील नंबर 1 ऑफर, जिंका 1 करोड रुपयांची बक्षिसे. हो मित्रांनो, 15 ऑगस्ट पासून आपली ही स्कीम सुरुवात होत आहे आणि 31 ऑक्टोबर पर्यंत आपली स्कीम राहणार आहे. स्वतंत्रता दिवस, गणेश उत्सव, नवरात्र, दसरा, दिवाळी या 78 दिवसांचा महा असा भव्य सेल असा असणार आहे आणि त्यामध्ये 9,999 म्हणजेच 10,000 रुपयाच्या पुढील कोणत्याही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीवरती आपण पाच नव्हे, 10 नव्हे, तर चक्क 15 गिफ्ट, बॅग भरून 15 गिफ्ट आपण आपल्या ग्राहकांना देणार आहोत. आणि 78 दिवसांच्या या भव्य सेलमध्ये आपण दररोज लकी ड्रॉ मध्ये एका भाग्यवान विजेत्याला सायकल देणार आहोत. हो मित्रांनो, म्हणजेच 78 दिवसाच्या 78 सायकल, तब्बल 78 सायकल आपण या स्कीम मार्फत वितरित करणार आहोत. आणि थांबा, एवढंच नाही मित्रांनो, या वर्षी आपण आपल्या ओम इलेक्ट्रॉनिक्सच्या एका भाग्यवान ग्राहकास मेगा बंपर ड्रॉ मध्ये डायरेक्ट एक रॉयल एनफिल्ड बुलेट गिफ्ट मध्ये देणार आहोत. आणि या बंपर ड्रॉची सोडत 5 नोव्हेंबर 2025 रोजी ओम इलेक्ट्रॉनिक्स शोरूम समोर सर्वांच्या समवेत होणार आहे. तर मित्रांनो, या महाराष्ट्रातील नंबर 1 ऑफरमध्ये सर्वांनी सहभागी व्हा. आपल्या ओम इलेक्ट्रॉनिक्सला नक्की व्हिजिट करा व खरेदी भरभरून करा. धन्यवाद.